आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमध्ये मद्यधुंद ट्रेलर चालकाने रॉंग साईडने ट्रेलर चालवत पोलिसांच्या गाडीसह किमान 50 वाहनांना धडक दिल्याची घटना घडली आहे. या ट्रेलर चालकाला पोलीस आणि रिक्षा चालकांनी पाठलाग करत पकडले. अंबरनाथमधून जाणाऱ्या डोंबिवली बदलापूर पाईपलाईन रोडवर हा अपघात घडला. नेवाळी नाक्याकडून बदलापूरच्या दिशेनं निघालेल्या भरधाव ट्रेलरने नेवाळी नाक्यावर एका वाहनाला धडक दिली. त्यानंतर पालेगाव, अंबरनाथ आनंदनगर पोलीस चौकी, वैभव हॉटेल चौक, सुदामा हॉटेल चौक असा संपूर्ण रस्ता भरधाव वेगात रॉंग साईडने ट्रेलर चालवत हा चालक आला. वाटेत समोर येईल त्या वाहनांना त्याने धडक दिली. यात कार, दुचाकी, रिक्षा इतकंच नव्हे तर पोलिसांच्याही गाडीचा समावेश होता. तर एका दुचाकी चालकाला त्याने रॉडने मारहाण करून जखमी केलं. शिवाजीनगर पोलीस आणि रिक्षा चालक हे पाठलाग करत असल्यानं मद्यधुंद ट्रेलर चालकानं आनंदनगर MIDC परिसरात ट्रेलर घुसवला आणि अतिवेगामुळे ट्रेलर रस्त्याच्या कडेला जाऊन उलटलाय. यावेळी पोलिसांनी या ट्रेलर चालकावर झडप घालत त्याला बेड्या ठोकल्या. या धडकामध्ये जीवितहानी झालेली नसली तरी काही जण जखमी झाले असून किमान 50 गाड्यांचं नुकसान झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
तो यो टेलरवाला रॉंग साईड टाकला होता, यांनी रॉंग साईड टाकला. एक टू व्हीलरवाला विचारतो, बरं इकडून का आलीस तू, सिंगल रोड आहे, तू इकडून नाही यायचा. त्यांनी रॉड काढला, त्याच्या नाकावरती मारला, त्याचा रक्त निघाला, तो टू व्हीलरवाला पळून गेला घाबरून. मग आम्ही बोललो, विचारलं काय रे काय रे काय करूस, तर डायरेक्ट पोलीसवाल्याची गाडी त्यांनी ठोकली चौकीजवळ, पोलीसवाल्याच्या गाडीवर गाडी घातली, माझ्या अंगावरती घातली, आणखीन 3-4 रिक्षा ठोकल्यात. पुढं गेलो वैभवच्या इथं, पुढं त्या टर्नला तिथपर्यंत गाड्या ठोकीत रॉंग साईडने चढवत चढवत गेला. आणि तिथं विचारतोय तर तो अंगावर चढवी गाडी. फळावाल्यांच्या इथं एक रिक्षा ठोकली यांनी, फळावाल्यांच्या इथं रिक्षाच्या अंगावर घातली, तिथं मी उभा होतो तिथं माझ्या अंगावर घातली. माझे व्हिडिओ आहेत, कोणाकडे असतील बघा, भेटतील तुम्हाला. आणि नंतर तो पळाला, पुढं गेला, ग्रीन सिटीच्या इथून सिग्नलवरनं CNG पंपाच्या इथून टर्न मारून आतमध्ये आला.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.